श्री गणेशाय नमः. अथ श्री महिषासुरमर्दिनी स्तोत्रम्. अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे श्री महिषासुरमर्दिनी स्तोत्रम. हे पर्वतकन्ये पार्वती, म्हणजेच हिमालयाची कन्या असलेली पार्वती, तू संपूर्ण जगाला आनंदी केले आहेस. शिवाचा गण असलेला म्हणजेच शंकराचं वाहन असलेला नंदी जिची स्तुती करतो, जी पर्वतांमध्ये श्रेष्ठ अशा विंध्याद्री पर्वताच्या शिखरावर वास्तव्य करते, जी विष्णूलाही आनंद देते, इंद्रही जिची स्तुती करतो, जी नीलकंठाची म्हणजे शंकराची अर्धांगिनी आहे, जी संपूर्ण जगाला आणि जगातील सर्व प्राणीमात्रांना आपले कुटुंब मानते आणि सर्वांना ऐश्वर प्रदान करते, अशा हे देवी भगवती, तुझ्या केसांची वेणी खूप सुंदर आहे, जिने सुरेख केशरचना केली आहे, अशा महिषासुराचा वध करणाऱ्या हिमालय पर्वताच्या कन्यके, तुझा जय जयकार असो.